नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे आणि वेटिंगवाल्यांसाठी हा खूप महत्त्वाचा विषय होणार आहे. तर बघा, मागची जी पोलीस भरती होती, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस याच्यामधील मुंबई या घटकाचं आता मेडिकल टेस्ट आणि त्यांना जॉईनिंग लेटर हे देण्यात येत होतं. आता जवळजवळ म्हणजे जवळपास भरपूर मुलांचं आता ते सगळं संपुष्टात आलेलं आहे. म्हणजे त्यांचं मेडिकल टेस्ट होऊन त्यांना जॉईनिंग लेटर देऊन त्यांची आता ट्रेनिंग सुरू देखील झालेली आहे. तर बघा मित्रांनो, ह्या मुलांना एक डेट्स आणि पत्ता दिला जात होता, तिथे त्यांना मेडिकल आणि जॉईनिंग लेटर घेण्यासाठी बोलवलं जात होतं. तर बरेच काही विद्यार्थी हे त्याच्यामध्ये गैरहजर आहेत असं दिसून आलेलं आहे. तर असे एकूण सदुसष्ट उमेदवार हे गैरहजर आहेत. तर मग त्यांच्या जागेवर वेटिंगवाल्यांना घेतील का, तर पुढे त्यांची काय प्रोसेस असणार आहे व कशी असणार आहे, वेटिंग लिस्टची मर्यादा कितीपर्यंत असू शकते, हे सगळं काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा मित्रांनो, आता मागे काहीच नवनवीन लिस्ट लागत होत्या ह्या मेडिकल टेस्टसाठी आणि जॉईनिंग लेटर घेण्यासाठी मुलांची लिस्ट लागत होत्या. बऱ्याच मुलांचा आता म्हणजे ट्रेनिंग लिस्टसुद्धा लागलेली आहे आणि त्यांना ट्रेनिंगलासुद्धा बोलवण्यात आलेलं आहे. येत्या जून तेवीस जूनपासून त्यांची ट्रेनिंग देखील ही सुरू झालेली आहे. तो सुद्धा फुल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकताय. तर बघा मित्रांनो, येथे विषय तुम्ही बघू शकता, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस वैद्यकीय चाचणीसह नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर असलेल्या उमेदवारांबाबत. तर बघा मित्रांनो, इथे विषय काय झालेला आहे, पोलीस कॉन्स्टेबल हे जे पद आहे, मागची हिस्ट्री जर बघितली तर हे पद तर खाली राहतच नाही, म्हणजे सहसा कोणी गैरहजर राहतच नाही, हे पद जास्त जागा रिकाम्या इथे राहत नाही. पण यावर्षी विषय असा झाला आहे, येथेच एकूण पंचेचाळीस उमेदवार या पदासाठी गैरहजर आहेत. म्हणजे मग पुढच्या वेटिंगवाल्यांना चान्स मिळू शकतो का, इथे ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर बघा, नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांपैकी बरेच उमेदवार हे नियुक्ती स्वीकारण्यासाठी उपस्थित राहत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे गैरहजर उमेदवारांना पोलीस शिपाईपदी नियुक्ती स्वीकारण्याचे कोणतेही स्वारस्य दिसून येत नाहीये. म्हणजे यांना या पदाची, या मुला उमेदवारांना या पदाची काही गरज नाहीये असं त्यांना दिसून येत आहे. परंतु त्यांना एक शेवटची संधी म्हणून येथे त्यांना एक चान्स दिला जात आहे. ते उद्या सकाळी त्यांनी म्हणजे पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय चाचणी तथा नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी व प्रशिक्षणाच्या जाण्याच्या तयारीनिशी सशस्त्र पोलीस प्रशिक्षण क्रीडा व कल्याण कलिना सांताक्रूज पूर्व मुंबई येथे सकाळी सात वाजता न चुकता हजर राहायचं आहे. पण त्यांना उद्या एक शेवटची संधी दिलेली जा दिली जात आहे. तर उद्याही हे उमेदवार गैरहजर असले तर पुढे वेटिंगवाल्यांना काही चान्स हा मिळू शकतो. तर बघा मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकताय ही जी लिस्ट आहे ही मुंबई पोलीस शिपाई भरती याच्यासाठी आहे. ही पुरुष उमेदवारांची लिस्ट आहे. येथे एकूण एक्केचाळीस पुरुष आणि महिला गटातील हे एकूण चार महिला हे ट्रेनिंगचे लेटर घेण्यासाठी गैरहजर आहेत. असेच अजून चालकची लिस्ट देखील लागलेली आहे. तर बघा तुम्ही येथे बघू शकता ही चालकची लिस्ट आहे. येथे एकूण पुरुष गटात बघितलं तर एकूण चौदा उमेदवार आणि महिला गटातून एकूण पाच उमेदवार असे एकूण एकोणावीस उमेदवार हे चालक गटातून गैरहजर आहेत. तसंच पुढे वाद्यवृंद जर बघितलं तर एकूण तीन उमेदवार हे ट्रेनिंग लेटर घेण्यासाठी हे गैरहजर आहेत. तर असे एकूण अठ्ठेचाळीस असे एकूण सॉरी सदुसष्ट उमेदवार हे नियुक्ती आदेश घेण्यासाठी हे गैरहजर आहेत. तर यांच्या जागेवर वेटिंगचे विद्यार्थी घेऊ शकता का, असे काही मुलांचे प्रश्न येत आहेत. तर बघा नक्कीच पुढे पण या गोष्टींसाठी वेळ लागणार आहे. आता हे जे अडु सदुसष्ट उमेदवार आहेत यांच्या जागेवर हे जर गैर परत गैरहजर राहिले तर पुढचे अडुसष्ट वेटिंगला असणारे सदुसष्ट उमेदवार यांना घेतलं जाईल. तर पण या गोष्टींसाठी थोडा वेळ लागणार आहे, कारण पहिले पूर्ण फ्रेश मुलांची लिस्ट लागेल, मग त्याच्यामध्ये किती उमेदवार गैरहजर राहत आहे याचा सगळा आढावा घेतला जाईल आणि मग वेटिंगची लिस्ट ही जाहीर केली जाईल. आता सध्या तर हा सदुसष्टचा आकडा समोर आलेला आहे. पुढे अजून काही लिस्ट लागायच्या राहिलेल्या आहेत, त्या पण येत्या चार पाच दिवसामध्ये लागून जातील आणि मग या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन पदसंख्या काढून आणि मग तुमची वेटिंगची लिस्ट लावलेली जाईल. ते तुमच्या मार्क्सच्या मेरिटनुसार तुमची वेटिंगची लिस्ट ही लावली जाईल. तर तुम्ही बघू शकताय येथे म्हणजे हे सदुसष्ट उमेदवारांच्या जागेवर वेटिंगवाल्यांना संधी ही मिळू शकते. आता उद्या म्हणजे किती हजर असतात, किती मुलं ट्रेनिंग लेटर घेतात याच्यावर ते डिपेंड आहे. तर जे अजून जर गैरहजर आले उद्या यांना ही शेवटची संधी आहे. जर उद्या पण हे गैरहजर असले तर वेटिंगवाल्यांना हा चांगला चान्स आहे, हे आपण धरून चालूया. तर बघा अशाच नवनवीन अपडेटसाठी जे काही नवीन आता नवीन अपडेट येईल ते मी तुम्हाला व्हिडिओमार्फत कळवेलच. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.